नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये एक माहिती समोर आली आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर हा हप्ता मिळाला नाही, अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचं जे काही वितरण झालं, खूप साऱ्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नाही. त्यांची ekyc चूकही नाही आणि त्यांची जी काही ekyc आहे ती व्यवस्थित ekyc झाली आहे, परंतु जो काही हप्ता आहे तो त्यांना आला नाही. आता जानेवारीचा जो काही हप्ता आहे यासोबतच नोव्हेंबर आणि डिसेंबर हे तिन्ही हप्ते तुम्हाला हे मिळणार आहे. तर अशी एक माहिती समोर आली आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर हे हप्ते आले नाहीत, या येत्या आठवड्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत, आता अशा लाडक्या बहिणींना जे काही थकीत हप्ते आहेत ते हप्ते त्यांना आता मिळू शकतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर जे काही वितरण झालं ते खूप कमी प्रमाणामध्ये वितरण झालं आहे. आता या जानेवारीमध्ये सर्वात जास्त निधीचं वितरण हे होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केली आहे पण त्यांचे फॉर्म पण अपलोड आहेत, परंतु पैसे हे जमा झाले नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींना जे काही नोव्हेंबर डिसेंबर जो काही हप्ता आहे आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे हे हप्ते मिळू शकतात. हे तिन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात. या जानेवारीचं ज्या टायमात वितरण होणार आहे आता त्यावेळेस हे तिन्ही हप्ते हे मिळणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे त्यांना हे हप्ते मिळणार नाहीत. ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्त होईल त्यावेळेसच तुम्हाला हे सर्व काही हप्ते हे मिळणार आहेत. जानेवारीचा येऊ द्या किंवा फेब्रुवारीचा येऊ द्या, जोपर्यंत तुमची ekyc ही दुरुस्त होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हप्ते हे मिळणार नाहीत. आणि ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केली नाही अशा लाडक्या बहिणींना जोपर्यंत ekyc मुदतवाढ ही मिळणार नाही, ज्यावेळेस सरकार एक संधी ही देणार आहे, ekyc मुदतवाढ ही करणारच आहे. सध्या जे काही हप्ता आहे ते येऊ द्या, काळजी करू नका. ज्या लाडक्या बहिणीची ekyc चुकली आहे, ज्या लाडक्या बहिणी ekyc केली नाहीत, काळजी करू नका. ज्यावेळेस ekyc मुदतवाढ, ज्यावेळेस तुमची ekyc दुरुस्त होईल आणि ज्यावेळेस तुम्ही ekyc करचाल त्यावेळेस तुम्हाला सर्व हप्ते हे मिळणारच आहेत. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आलो की ekyc मुदतवाढ ही मिळणार आहे आणि मिळणारच आहे. लवकरच अपडेट येईल, कारण सरकारला जिल्हाधिकारी तहसील कार्यालयातून खूप सारे लेटर हे गेले आहेत, खूप साऱ्या अधिकाऱ्यांनी तक्रार केली आहे, यावरती चर्चा पण चालू आहे. लवकरच अपडेट येणार आहे. तर यासाठी काही वेळ लागू शकतो, काही दिवस लागू शकतात, परंतु ekyc मुदतवाढ ही 100% मिळणार आहे. तुम्ही फक्त तात्पुरते अपात्र आहात. जे काही हप्ते आहेत ते तुमचे फक्त थांबवण्यात आले आहेत. फक्त ekyc चुकीमुळे, ekyc झाली नाही अशामुळे तुमचे हप्ते फक्त थांबवण्यात आले आहेत. ज्यावेळेस हे सर्व क्लिअर होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व हप्ते हे मिळतीलच, 100% मिळतीलच. काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.